बद्दल जर आपण बघितलं ना, अहो लक्ष्मण महाराजांनी आपल्याला एवढं सगळं काही दिलंय. काही जणांचं पोटच गाथ्यावर आहे. मग गाथा कोणाचाही असो, पण लक्ष्मण महाराजही त्याच्यात आहेत ना. लक्ष्मण महाराज सगळीकडे असणं आ-, गरजेचं आहे. अहो लक्ष्मण महाराज प्रत्येक गावात, प्रत्येक घरात असणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला ठेवावे लागणार आहेत. आपल्याशिवाय दुसरं कोणी ठेवणार आहे का? आपण दुसऱ्या कोणाच्या घरी गेलो आणि म्हणलो हा लक्ष्मण महाराजांचा फोटो आहे आणि हा तुमच्या घरात ठेवा, ठेवाल का कोणी? नाही ठेवणार. आणि आपणच जर आपल्या संतांची अडचण करत राहिलो, आपल्या संतांचं जर आपणच हे नाही केलं तर दुसरं कोण करणार? मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, बऱ्याच पत्रिकांवरही बघितलं, लोक लक्ष्मण महाराजांचा फोटो टाकायला विसरतात. का असं? हा द्वेष कोणत्या गोष्टीचा? द्वेषच म्हणावं लागेल ना, कारण एवढी मोठी गोष्ट तर कोणी विसरूच शकत नाही. लक्ष्मण महाराजांनी काय दिलंय आपल्याला? मी असं ऐकलंय की आपल्या या सिल्वासामध्ये, अं, आष्टीचे दादा आले होते, विश्वचैतन्य गुरुमाऊली. तेव्हा दादांनी म्हणे तुम्हाला सर्वांच्या घरी हे दिलं होतं लक्ष्मण महाराजांचा फोटो, बरोबर? सर्वांच्या घरी जर लक्ष्मण महाराज आहेत तर ह्या मंडपामध्ये का नाही आहेत? आणि हे मी फक्त सिल्वासा पुरतच नाही सांगत आहे, लाईव्ह वर जेवढे जण हे बघत आहेत त्यांनी सगळ्यांनीच या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष्मण महाराज जर आपल्या घरात आहेत तर या मंडपामध्ये सुद्धा असलेच पाहिजे ना.
बिलकुल असायला पाहिजे. झाली चूक, दुसऱ्यांदा होणार नाही.
नाही मी तसं चालते. इथून पुढे ह्या गोष्टीवर भर द्या, या गोष्टींकडे लक्ष द्या. लक्ष्मण महाराज सुद्धा आपलेच आहेत, जसं मन्मथ माऊली आपले आहेत, जसं वि-, वारकरी संप्रदायामध्ये जसं ज्ञानोबा राय हे संप्रदायाचा पाया आहेत आणि तुकाराम महाराज हे संप्रदायाचा कळस संबोधले जातात, तसं आपल्या वीरशैव संप्रदायाचा पाया म्हणजे मन्मथ माऊली आहे, तर कळस म्हणजे शिवसंत लक्ष्मण महाराज आहेत. त्यामुळे आपण लक्ष्मण महाराजांचा सुद्धा प्रचार प्रसार करायलाच हवा. चालते.
संत शिरोमणी मन्मथ.
माझ्या वाढत्या माझ्या वाढत्या वाणीला इथंच विराम देते. जे काही चांगलं असेल ते माझ्या गुरुमाऊलींची कृपा, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद व जे काही मी चुकीचं बोलले असेल माफ करा. तुमची मुलगी समजून मला माफ करा. मी सध्याच काही एवढी हे नाहीये, मला या क्षेत्रातलं ज्ञानही नाही, मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं, पण एक सहज आले आणि सर्वांना बोलणं कुठं शक्य होऊ लागलंय ना कार्यक्रमामध्ये, म्हणून मी म्हणलं मी प्रवचनच करते आता, म्हणजे सगळ्यांनाच बोलता येते ना मला, सगळ्यांनाच बोलून गेले. जर चुकलं असेल तर माफ करा, तुमची मुलगी म्हणून मला माफ करा. जे काही बोलले आहे ते माझ्या गुरुमाऊलींची कृपा, जे काही चुकीचं बोलले ते माझ्या बुद्धीचा दोष. आम्ही बाहुल्यांच्या जाती सूत्रदोरी तुझे आती, जैसे नाचविशी देवा तैसे नाचू सदाशिवा. ओम शांती शांती शांती. सत.
शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. श्री संत लक्ष्मण महाराज की.